हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माही माय. तिच्यामंदी दिसते मले तवा माही माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माही माय, दिसती माही माय र, दिसती माही माय. आया बाया सांगतात की मी होतो जवा ताना, दुष्काळाच्या साली मायचा आटला होता पाना. आया बाया सांगत होते मी होतो जेव्हा ताना, दुष्काळाच्या साली मायचा आटला होता पाना. पिठामंदी पिठामंदी पाणी घालून मले पाजत जाय, तवा मले त्याच्यामंदी दिसती माही माय, दिसती माही माय र, दिसती माही माय. फनकट्या यचायाले माय जाई राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. फनकट्या यचायाले माय जाई राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्याले, इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय, तवा मले त्याच्यामधी दिसती माही माय, दिसती माही माय र, दिसती माही माय. दारू पिऊन रोज मायले मारे मावा बाप, थर थर कापे माय लागे तिले धाप. दारू पिऊन रोज मायले मारे मावा बाप, थर थर कापे तवा लागे तिले धाप. कसायाच्या कसायाच्या दावणीले बांधली जशी गाय, तवा मले तिच्यामधी दिसती माही माय, दिसती माही माय र, दिसती माही माय. सुट्टीमंदी जवा मी येत होतो घरी, उसनपासनं आणून खाऊ घाले नाना परी. सुट्टीमंदी जवा मी येत होतो घरी, उसनपासनं आणून खाऊ घाले नाना परी. करू नको, करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माही माय र, दिसती माही माय र, दिसती माही माय. बाप महा रोज लावे मायच्या मांग टुमन, बस झालं शिक्षण याचं घेऊ दे हाती रुमन. बाप महा रोज लावे मायच्या मांग टुमन, बस झालं शिक्षण याचं घेऊ दे हाती रुमन. शिकून शानी, शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तवा मले त्याच्यामंदी दिसती माही माय, दिसती माही माय र दिसती माही माय. माय म्हणे तुम्हाले माया गयाची हाय आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. माय म्हणे तुम्हाले माया गयाची हाय आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येते, भरून येते डोळ्यात तवा तापी पूर्णा माय, तवा मले तिच्यामंदी दिसती माही माय, दिसती माही माय र दिसती माही माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन सांग मले राजा तुही राणी. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन सांग मले राजा तुही राणी. या डोळ्यानं, या डोळ्यानं पाहीन रे मी दुधावरची साय, तवा मले त्याच्यामंदी दिसती माही माय, दिसती माही माय र दिसती माही माय. म्हणून वाटते मले आनंदानं भराव तुही ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुह्या पोटी. म्हणून वाटते आनंदानं भराव तुही ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुह्या पोटी. अन घट्ट ठेवावे, अन घट्ट ठेवावे माये धरून तुझे पाय, तवा मले त्याच्यामंदी दिसती माही माय, दिसती माही माय, दिसती माही माय. हंबरून वासराले, हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माही माय, दिसती माही माय.